नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया घर भाडे भत्ता व त्या अनुषंगिक भत्त्यात वाढ करणे संदर्भात अपडेट. जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्ता व त्या अनुषंगिक भत्त्यात वाढ करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. सातव्या वेतन आयोगातील तरतूद. सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार राज्य कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्ता व इतर देय भत्त्यामध्ये वाढ करणे संदर्भात दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्य शासनास राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या प्रती निवेदन पत्र सादर करण्यात आलेले आहे. महागाई भत्ता व घरभाडे भत्ता. महागाई भत्ता ज्यावेळी पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल त्यावेळी इतर देय भत्त्यामध्ये सुधारणा करण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगामध्ये नमूद आहे. तसेच वित्त विभागाच्या प्रस्तावित शासन निर्णयामध्ये देखील डीए चे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्याची तरतूद नमूद आहे. घरभाडे भत्ता किती वाढणार? महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास म्हणजेच माहे जुलै दोन हजार चोवीस पासून घरभाडे भत्त्याचे सुधारित दर लागू होतील. सद्यस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांच्या वास्तव्याच्या कार्यालयाच्या ठिकाणानुसार सत्तावीस टक्के, अठरा टक्के व नऊ टक्के असे तीन श्रेणीत घरभाडे भत्ता दिला जातो. तर आता डीएचे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्याने वास्तव्याच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के घरभाड घरभाडे भत्ता मिळणार आहे. धन्यवाद.